आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. सोन्याळ येथे चालू असणारे उपोषण आज दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जगताप साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती जत, श्रीशैल बिराजदार, विस्तार अधिकारी, पंचायत समिती जत, वाय डी चिकदुडे, ग्राम विकास अधिकारी नैना चव्हाण, तलाठी खोत साहेब, सर्कल माडगेळ यांच्या उपस्थितीत स्थगित करण्यात आले. याबाबत ग्रामविकास अधिकारी व उपसरपंच यांनी विठ्ठल श्रीमंत निवर्गी यांना पत्राद्वारे कळवले आहे. ग्रामपंचायत हद्दीतील अतिक्रमण उठवण्यासाठी सदर सिटी सर्वेची भूमी अभिलेख विभाग जत यांच्याकडून मोजणी झाल्यानंतर अतिक्रमण हटवण्याचे ग्रामविकास अधिकारी व उपसरपंच यांनी सांगितले आहे.
ग्रामसेवक साहेबांनी लिहून द्या आत्ता लगेच दोन मिनिटात.
तुम्ही सगळेजण मॅडम पण आहेत.
दोन मिनिटात.
काय असेल ते जरा तुम्ही जरा सांगा. तेवढ्या दिवसात असं होतंय.
मोजणीवाल्याकडे लिहून द्या, आठ दिवसात होते म्हणून. हा साहेब, पैसे तुम्हाला आता सांगतो साहेब, पैसे किती एवढं लवकर भरता येईल तहसीलदार साहेब. ऐका साहेब, ऐका, हे बघा, सरकार तुमचं आहे, ऐका, सगळे अधिकार तुमचे आहेत, शेतीचं पण तुमच्याकडे असतं, सगळं तुमच्याकडे असतं, तालुका तुमच्या तहसीलदार साहेब. नाही नाही, प्राधान्य नाही. ही ही प्रकरण दोन ते तीन दिवसात होते म्हणून तहसीलदार साहेब लिहून देऊ द्या, आम्ही उठतो. तोपर्यंत उठणार नाही, कोणाचं ऐकणार सुद्धा नाही. ही स्पष्ट मागणी आहे. हा, तोंडी होणार नाही साहेब, तोंडी होणार नाही, काय होणार नाही. तहसीलदार साहेब लिहून दिले चार दिवसात.
ग्रामपंचायत सोन्याळ, अं, विठ्ठल श्रीमंत निवर्गी, राहणार सोन्याळ, तालुका जत, जिल्हा सांगली. अं, विषय सोन्याळ गावातील आत- महात्मा गांधी पुतळा परिसरातील जागेच्या अतिक्रमणाबाबत. अं, संदर्भ म्हणजे ग्रामपंचायतीकडे दिलेले पत्र चोवीस सात दोन हजार चोवीस. वरील विषयास अनुसरून कळविण्यात येते की मौजे सो- सोन्याळ येथील महात्मा गांधी चौक परिसरातील अतिक्रमण झालेबाबत आपण पत्रामध्ये नमूद केले आहे. तसेच अतिक्रमण काढण्याबाबत दिनांक एक ऑगस्ट दोन ऑगस्ट काढण्याबाबत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून बेमुदत उपोषण करण्याबाबत इशारा दिला होता. त्यानुसार मौजे ग्रामपंचायत सोन्याळ ने मोजणी चलन भरून सिटी सर्वे नंबर पाचशे, पाचशे एक, पाचशे पाच, पाचशे सहा, पाचशे सात या गट गटाचे उतारे व नका काढून रीतसर मोजणी करण्यासाठी दिनांक एक आठ दोन हजार चोवीस रोजी भूमिलेख कार्यालयाकडे जत भूमिका अभिलेख कार्यालय जत यांच्याकडे अर्ज केला आहे. तरी मोजणीनंतर अतिक्रमण निश्चित झाल्यानंतर अतिक्रमण काढून घेण्याबाबत ग्रामपंचायत सोन्याळ नियमानुसार कारवाई करण्यास तयार आहे.
सदर उपोषणकर्ते यांना डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर त्यांच्या अतिक्रमण अर्जा अर्जासंदर्भातील चौकशी करून योग्य ती कार- कारवाई करण्यात येईल
अशी लेखी आम्ही देतो.
अशी लेखी आम्ही ग्रामपंचायतीकडून दिलेली आहे.
ओके ओके हा लेखी ओके ओके.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.